शेवटचा थकीत पीक विमा हप्ता पडून वीस दिवस उलटून गेले तरी बरेच शेतकरी अजूनही आपल्या खरीप आणि रब्बी पीक विमा दोन हजार चोवीसच्या प्रतीक्षेत आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, वीस दिवसापूर्वी काहींना पीक विमा जमा झाले होते, तेव्हा असं वाटलं होतं की सर्वांना पीक विमा जमा होतील, परंतु आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार त्यावेळेस प्रधानमंत्री फसल विमा योजना हे जे गव्हर्नमेंट पोर्टल आहे त्यामध्ये प्रॉब्लेम आहे असे सांगण्यात आले होते. मग हे जमा होतील की नाही याविषयी आपण आज हा छोटासा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, ज्यांना दोन हजार चोवीसचा काहीच विमा जमा झाला नाही अशा शेतकऱ्यांनी निराश व्हायची गरज नाही, कारण अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांचे दोन हजार चोवीसचे पीक विमा जमा होणे बाकी आहे असे कृषी खात्याकडून कळले आहे. इन्शुरन्स कंपनीने आपल्याकडील थकीत विमा शेतकऱ्यांच्या लिस्टचं गव्हर्नमेंट पोर्टलवर अपडेट केले आहे, परंतु गव्हर्नमेंट पोर्टलवरून शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनही रक्कम जमा झालेली नाही. काही शेतकऱ्यांच्या स्टेटसला विमा रक्कम दाखवत आहे पण खात्यात जमा झाली नाही. काहींना वीस दिवसापूर्वी थोड्या रकमा जमा झाल्यात. ज्या शेतकऱ्यांना थकीत पीक विमा मिळाला किंवा स्टेटसला पीक विमा रक्कम दाखवत आहे त्यांनी कमेंट करा. आता हा उर्वरित पीक विमा कधी जमा होईल याची तारीख जरी निश्चित नसली तरी लवकरच जमा होतील अशी माहिती कृषी खात्याकडून मिळाली आहे. राजस्थान सरकारने एका मोठ्या शेतकरी कार्यक्रमात पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात एकदाच जमा केली होती. तसेच काही महाराष्ट्र सरकारही करू शकते असं वाटत आहे. तुम्हाला विमा जमा झाला का ते आपल्या जिल्ह्यासह कमेंट करून सांगा. काही शेतकऱ्यांचे पोस्ट हार्वेस्टचे पीक विमा जे आहेत दोन हजार चोवीस खरीपचे तेही बाकी आहेत, तेही लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील अशी अशी ही माहिती सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, ज्यांना काही विमा जमा झालेला नाही त्यांनी हताश होऊ नका. लवकरच आपल्या खात्यातही आपल्याला उर्वरित थकीत जो पीक विमा आहे दोन हजार चोवीस तो जमा होईल. धन्यवाद.